नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे डाळ हरभऱ्याच्या डाळीचे डाळवडे. तर इथे मी एक वाटी भरून डाळ मस्त भिजून घेतली. दोन तासापूर्वी डाळ ही मी भिजत टाकली होती. मस्त अशी टम्म फुगली डाळ, बघा बघू शकता तुम्ही. मस्त धुवून हिला मी इथं घेतलेली आहे. आपल्याला लागणारी इथं त्याच्यासाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतलेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, पाच मिरच्या इथं ह्या तिखट मिरच्या आहेत घेतल्यात, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आपल्याला लागणारे थोडंसं जिरं, थोडासा हिंग, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आणि तळण्यासाठी आपल्याला तेल आणि थोडंसं पाणी. सगळ्यात आधी आपण ही डाळे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. यात टाकूया हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कोणाला तिखट लागतं कोणाला कमी तिखट लागतं. लसूण पाकळ्या टाकल्यात मी दोन ते तीन, इथं आपण आल्याचे तुकडे टाकलेत, थोडंसं जिरं आणि ह्यातच आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्या पिठाला मीठ लागेल. आणि हे छान आता आपण मस्त वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आता मस्त आपली ही डाळ वाटून झाली. पाणी काही घालणार नाही आपण ह्याच्यामध्ये. अजून एकदा ह्याला छान फिरून घेऊया. अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतली, बघू शकताय तुम्ही. थोडीशी जाड पण राहिली आणि काही बारीक पण झाली आहे. एका भांड्यात आपण हे काढून घेऊया. ह्यात टाकते आता मी हा चिरलेला कांदा. कांद्याचं प्रमाण तुम्हाला आवडल्यास तुम्ही जास्त कमी करू शकता. थोडंसं लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, थोडासा हिंग, आणि कोथिंबीर. कोथिंबीर पण तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, जास्त आवडली तर तुम्ही टाकू शकता. आणि मीठ तर आपण पहिले टाकलेलंच आहे. मस्त आता हे छान असं काढून घेऊया. इकडं मी गॅसवर आता तेल तापायला ठेवलेले आहे, बारीक गॅस ठेवला आहे. अशा पद्धतीने आता आपण हे सगळे वडे बनवून घेणार आहे. वड्यांची साईज मी छोटीच ठेवते. मस्त आपण हे वडे थापून घेतलेत, बघू शकताय तुम्ही. आता तेल पण आपलं तापलेलं आहे छान. गॅस बारीक करून घ्यायचा, जास्त मोठ्या गॅसवर आपण याला तळणार नाहीये. त्यांना पलटी करून घेऊया आता आपण. मस्त कलर आलाय बघा आपल्या वड्यांना, बघू शकताय तुम्ही. अजूनही त्यांना छान आपण तळू, म्हणजे आतपर्यंत आपले वडे व्यवस्थित शिजले जातील. मस्त आपले वडे आता तळून झाले, बघू शकताय तुम्ही. कलर पण खूप सुंदर आला ह्याला. आता अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेते. आपले मस्त वडे सगळे तळून झाले. गॅस बंद करते आता. वडा तुम्हाला मस्त मी तोडून दाखवते, बघू शकता तुम्ही. मस्त आपले वडे झालेत, कलर पण छान आलाय आपल्या वड्यांना, खुसखुशीत झालेत.
तर अशा पद्धतीने झटपट हे हरभऱ्याच्या डाळीचे डाळ वडे आपण तयार केलेत. मस्त खुसखुशीत झालेत, बघू शकता तुम्ही. खूप मस्त झालेत, एकदम कडक आणि छान झालेत, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.